तर या गोष्टी आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या आणि त्यामुळे मग काय झालेलं आहे, जो आपण सोफा घेतलेला आहे तो तर सिलेक्ट केलेला आहे आम्ही, पण आम्ही असा विचार करतो. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर थंबनेल बघून थोडंसं वेगळं वाटत असेल तुम्हाला. ॲक्च्युली ही गोष्ट मी सांगणार होते, पण मी विचार केला असेल आज सॅटर्डे आहे तर मनोजला वेळ आहे, तर मी मनोजलाच बोललो होते आणि काही गोष्टी आपण डिस्कस करूया, सांगूयात आणि काय विचार पण केलेला आहे, काय प्लॅनिंग केलेल्या होत्या अगोदर, असं वाटायचं आम्हाला का या गोष्टी अजून झाल्या पाहिजे आणि जोपर्यंत आपण स्वप्न बघत नाही तोपर्यंत ते पूर्ण होत नाही, नाही का? तर मला असं वाटतं नेहमी का आपण स्वप्न बघितले पाहिजे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण तेवढी मेहनत करायला पाहिजे, तेव्हा ते स्वप्न पूर्ण होतात. जिद्द तर असलीच पाहिजे. तर सुरुवात करूयात आपण.
बरोबर आहे, स्वप्न बघितलेच पाहिजे, त्याशिवाय ते पूर्ण होत नाही. आणि आमचे भरपूर स्वप्न होते जे आतापर्यंत पूर्ण झालेले आहेत. जे इकडे येणं, जॉब करणं किंवा घर असणं, मुलं असणं किंवा वेकेशनला जाणं, ह्या आमच्या काही ड्रीम्स होत्या ज्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि रिसेंटली आम्हाला आणखी एक स्वप्न म्हणजे आमच्या डोक्यात येतं आहे की जे आम्ही पूर्ण करू शकतो किंवा ते बघितलं पाहिजे. तर त्या गोष्टीसाठी मग आम्ही थोडं रेडी होत होतो. म्हणजे हे एक दोन महिन्यापासून चालू होतं आमच्या डोक्यामध्ये की करावं असं, पण मग आम्ही स्टील कन्फ्यूज होतो, डायलेमामध्ये होतो की करायचं की नाही करायचं. पण मग फायनली आम्ही विचार केला की नाही, आता आपण ते करूया. आणि आता ह्या एक दोन महिन्यापासून त्या गोष्टीची गरज जास्त भासायला सुद्धा लागलेली आहे आम्हाला. ओके, तर मग आता काय करणार आहोत आम्ही? तर तुम्हाला माहिती आहे आम्ही युरोपमध्ये राहतोय, आठ वर्ष आले, आठ नऊ वर्ष आले. आणि मी पण जॉब करतोय, कोमलला पण आता इथे चांगली ओळख झाली युट्यूबर म्हणून. आमच्या इथे घर आहे. परिपेला पण त्यांच्या स्कूलमध्ये चांग चांगलं सेटल झालं आहे, त्यांच्या स्कूलिंगचा पण काही इश्यू नाही. तर मग आम्ही विचार केला की हे घर तर आहे आमच्याकडे एक छान, पण आणखी एक घर आम्ही बघतोय. त्याच्या मागे पण भरपूर रिझन्स आहेत की आम्ही एवढी मोठी स्टेप का घेतो, कारण की दुसरं घर घेणे काही सोपं नाही आहे. त्यामागे तुम्हाला तुमची फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट असते, इमोशनल इन्व्हेस्टमेंट असते, फिजिकल इन्व्हेस्टमेंट असते. म्हणजे तुम्हाला घर बघायला जावं लागतं, रिस्क असते भरपूर तुम्ही ज्यावेळी पण नवीन घर घेतात. पण ही जर सुरुवात आहे आमची, आम्ही आता ह्यानंतर ती ते स्टार्ट करू. पण अगोदर म्हणजे आम्ही घरामध्ये काय बघतो त्याच्यापेक्षा आम्ही हे हा डिसिजन का घेतला ते पण पहिले डिस्कस करू की हे एवढं मोठं पाऊल का उचलतोय आम्ही.
येस. आणि हे घर पण आम्ही, हे पण आपलं नवीन घर होतं. सगळ्या गोष्टी शोधून शोधून आम्ही लावलेल्या आहे. प्रत्येक गोष्टीसाठी धावपळ केलेली आहे. आपलं घर असं असावं, ते पण लक्झमबर्ग सारख्या कंट्रीमध्ये डिफिकल्ट आहे, पण ते घेतलं आणि भरपूर जणांना आपलं घर पण आवडतं. तर मग भरपूर जणांना असं वाटतं तू असं का बरं बोलते लक्झमबर्ग लक्झमबर्ग, म्हणजे प्रत्येक वेळेस असं मी पॉइंट आउट का बरं करते, कारण की लक्झमबर्ग आहे ना जे आहे ती छोटी कंट्री आहे आणि जागा खूप कमी आहे.
हम्म.
तर जागा कमी असल्यामुळे घराचे ऑप्शन्स खूप कमी आहे आणि घर असलं तर, आणि घर जर तुम्हाला असं थ्री फ्लोअरचं घर घ्यायचं असेल तर खूप एक्सपेन्सिव्ह असतं.
हम्म.
त्यामुळे काय होतं, एवढी मोठी ऑलरेडी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली असते, त्याच्यानंतर मग सगळ्या गोष्टी तुम्ही ऑलरेडी सेट केलेल्या असतात, त्याच्यानंतर परत दुसरं घर घ्यायचं आणि म्हणजे दोन घरांचा विचार करणं, तर ती खरंच आउट ऑफ the मला असं वाटतं बॉक्स विचार आहे तो. आणि मग विचार करायला काय हरकत आहे. आणि आपण अजून दुसरं घर का बरं बघतोय त्याचे पण रिझन सांगा तुम्ही.
हम्म. तर मग तेच सांगितलं की आता आपण ते डिस्कस करू की रिझन्स काय. फर्स्ट थिंग की मला असं वाटतं की हे थ्री फ्लोअर्स असल्यामुळे कधी कधी डिफिकल्ट होतं वर जाणं, खाली येणं, क्लिनिंगसाठी. परिबेलाचा रूम सगळ्यात वरती आहे, मग त्या मला असं वाटतं की हे थोडं डिफिकल्ट होतं मॅनेज करायला. तर आम्ही असं घर बघतो की जास्तीत जास्त दोन फ्लोअर्स असेल किंवा जास्त फ्लोअर्स नसतील तिथे आणि रूम्स आजूबाजूलाच असले आमच्या परिबेलाचे सुद्धा, म्हणजे आम्हाला त्यांच्याकडे इझिली जाता येईल किंवा ते आमच्याकडे इझिली येता येईल. आणि परत की हे जे घर आहे, सर्वात मोठी प्रॉब्लेम जे आहे, हे घर जे आहे ते लागून आहे, ज्याला आपण इथल्या भाषेमध्ये म्हणतो सेमी डी अटॅच हाऊस, ते आहे, इंडिपेंडंट हाऊस नाही आहे.
हम्म.
तर आमची जी फर्स्ट, आमचा जो फर्स्ट क्रायटेरिया आहे नवीन घरासाठी तो हाच आहे की आम्ही इंडिपेंडंट हाऊस बघत आहोत. सुरुवातीला आम्ही हा विचार केला होता की आपण इंडिपेंडंट हाऊस घेऊ, पण ते खूपच एक्सपेन्सिव्ह होते आणि त्यावेळी आम्हाला काही ऑप्शन मिळालं सुद्धा नव्हतं. तर मग त्यामुळे आम्हाला जे ऑप्शन त्यावेळी बेस्ट वाटलं आम्ही ते घेतलं. पण आम्हाला असं वाटतं की आता ठीक आहे, जे वर्ष आपण स्पेंड केले ते ते चांगलेच होते, पण आता जे आपल्याला हव्यात गोष्टी ते आपण करू शकतो. तर मग फर्स्ट थिंग डेफिनेटली की आम्ही इंडिपेंडंट हाऊस बघत आहोत आणि ते इंडिपेंडंट हाऊस हे नाही आहे, त्यामुळे मग दुसरं ऑप्शन बघतोय. सेकंड थिंग की गार्डन, गार्डन आपल्या घरासाठी आहे. तुम्ही गार्डनचे पण भरपूर व्हिडिओज बघितले, आपण नेहमी दाख दाखवत असतो, पण ते गार्डन जे आहे ते खूप लिमिटेड आहे. खूप वेळ असं होतं की आपल्याला गार्डनमध्ये जाताच येत नाही, कारण की ते खाली उतरून जावं लागतं. परिवाराला खेळण्याचा स्कोप पण नाही तिथे, कारण की ते खूप छोटं आहे. तर तिथे तुम्ही थोडं बसू शकतात, टेबल खुर्च्या टाकता टाकू शकतात किंवा काही छोटे छोटे मोठे झाडं लावू शकतात जे आपण ऑलरेडी लावलेले आहेत, पण तिथे ॲज अ प्ले एरिया म्हणून तुम्ही तो यूज नाही करू शकत मुलांसाठी.
आणि महत्वाचं म्हणजे ऊन खूप जास्त येत नाही आपल्या गार्डनमध्ये, म्हणजे सकाळी येतं पण मोस्टली ना समोरच्या साईडला जास्त ऊन असतं. आणि असं घर बघतोय म्हणजे ते या घरापेक्षा थोडं अजून मोठं पाहिजे, इंडिपेंडंट पाहिजे.
हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे या घराच्या समोर मेन रोड आहे, गाड्या खूप फास्ट येतात जातात, गाड्यांचा आवाज येतो, त्यामुळे त्यामुळे परिबेलाला काय होतं पटकन असं घराच्या बाहेर जाता येत नाही किंवा सायकलिंग घेऊन एकटं मी जाऊ शक म्हणजे घेऊन जाऊ, म्हणजे प्रत्येक कोणी ना कोणी जण त्यांच्यासोबत पाहिजे, एकटं त्यांना पाठवता येत नाही किंवा असं पळता पळाले तर मग भीती वाटते अरे गाडी येते का काय.
सोबत पाहिजे नेहमी.
असं घर बघतोय का तिथे समोर आहे ना एकदम असा मेन रोड नसावा, असावा रोड पण मग अशा एकदम फास्ट गाड्या, हा रेसिडेन्शियल एरिया बघतोय आम्ही.
हम्म. रेसिडेन्शियल एरिया असला पाहिजे मोस्टली, जिथे ते बाहेर इझिली जाऊ शकतात, दुसऱ्या मुलांसोबत खेळू शकतात. आता इथे मेन रोड असल्यामुळे ते इथे जरी मुले असले पण ते जाऊन खेळू शकत नाही, ते डायरेक्टली पार्कमध्ये जातात आणि तिथेच खेळतात. तर मग हा पण आमचा एक क्रायटेरिया होता की जर मुलांना असं थोडं फ्रीडम असेल जिथे ते बाहेर जाऊन खेळू शकतात, असं घर बघतोय आम्ही.
बघतोय आम्ही. आणि त्यांच्यासाठी म्हणजे इझिली सायकलिंग घेऊन त्या दोघींना सायकलिंग करू शकता आणि अशा ठिकाणी आम्ही बघतोय. आणि ऑब्विस आहे, मोठा डिसिजन आहे हा. आणखीन एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे, आपल्या आपली पार्किंग आहे, तर त्या पार्किंगमध्ये फक्त एकच कार मावते आणि दुसरी कार आडवी लावू शकतो, पण लोक जे येणारे जाणारे असतात ना, तर त्यांना ना ती स्पेस राहत नाही.
मावते.
तर मग पार्किंगला पण ना थोडासा असा प्रॉब्लेम येतो.
हम्म.
तर असं वाटतं ना स्पे स्पेशियस पार्किंग पाहिजे, दोन तीन गाड्या ना आरामशीर मावल्या पाहिजे, गराज पण पाहिजे स्पेशली.
गराज पाहिजे बेसिकली.
आणि घरात समजा आपण कोणती पार्टी होस्ट केली किंवा कोणी आमचे फ्रेंड्स वगैरे येतात, तर काय करतात, का गा, गाडी ना त्यांना त्या साईडला एकदम पार्क पार्क करावी लागते.
बरोबर.
कधी तिथे फुल जागा असली तर मग इथे शोधावी लागते. तर असं नको व्हायला, म्हणून मग पार्किंग स्पेस पण भरपूर असला पाहिजे. आपलं जे गार्डन आहे त्याच्यापेक्षा पण थोडंसं मोठं गार्डन असलं पाहिजे. असं गार्डन ऍक्च्युली आम्ही परिबेलाचा विचार करतोय, कारण की आता परिबेला मोठ्या होत आहे, त्यांना तेवढा स्पेस लागणार, फ्रेंड्स वगैरे येतात, तर मग त्याच्यामुळे मग काय होतं, अं, त्यांना आहे ना आपल्या असं वेगळं बाहेर जाऊन त्यांना खेळता येत नाही, गार्डनमध्ये जाऊन खेळता येत नाही, कारण की असं ओलं ओलं असतं गार्डन. तर भरपूर काही गोष्टी आहेत, तर ते ते विचार करूनच आम्ही हा डिसिजन घेतलेला आहे.
हम्म.
आणि जेव्हा
पार्किंग का पार्किंग रिअली इम्पॉर्टंट मग, कारण की अ, जे दोन गाड्या आहेत तर त्यामुळे मग थोडं डिफिकल्ट होतंच ना. प्लस आपल्या इकडे जे आहे ते असं पंधरा दिवस ह्या साईडला, पंधरा दिवस त्या साईडला अशी पार्किंग असते, त्यामुळे आणखी थोडं डिफिकल्ट होतं. पण मग ते पण एक क्रायटेरिया आहे आमचा की आपल्याला एक मोठं गराज असलं पाहिजे जे ॲटलिस्ट दोन गाड्या मावतील कवर्ड गराजमध्ये, आणि बाहेर सुद्धा थोडी मोठी स्पेस असेल जिथे आपण गेस्ट असतील किंवा आपल्या स्वतःच्या गाड्या आणखी असतील त्या लावू शकतो.
हम्म
अ, आणखी एक नवीन आणखी एक, अ, एक जो क्रायटेरिया आहे आम्ही जो बघतोय की आम्ही नवीन घर बघतोय.
हम्म
अ, हे जे घर होतं तुम्हाला सांगितलं की स्ट्रक्चर होतं, मग त्यामुळे आम्ही खूप बिल्ड केलं आणि त्यामुळे मग नंतर खूप चेंजेस केले. पण आता जे आम्ही घर बघू की त्यामध्ये एवढी मेहनत करायला नको, आम्ही ऑलमोस्ट जे खूप रिसेंटली बिल्ड केलेलं घर असेल तेच बघतोय, ज्याने मग ज्यामध्ये जास्त फॅसिलिटीज असतील, नवीन फीचर्स असतील.
हम्म हो.
अम, ज्यावेळी पण आपण घर बघायला जाऊ त्या आम्ही त्या गोष्टी तुम्हाला दाखवूच, पण आम्ही असंच घर बघतोय.
हो, कारण की हे घराचं फक्त स्ट्रक्चर होतं. तुम्हाला सांगितलं हे घर नंतर आपण बिल्ड केलं, पूर्ण घर केलं, पूर्ण न-, नवीनच म्हणजे बनवलेलं आहे हे घर. त्याच्यासाठी खूप खर्च लागलेला आहे, खूप इन्व्हेस्टमेंट असते छोट्या छोट्या गोष्टी शोधणं करणं. आणि तर त्यामुळे मग आम्ही विचार केला का असं बघू त्या स्वतःची मेहनत लागणार नाही, का एक एक गोष्ट शोधायचं, मग हेच करायचं, मग ही भिंत करायची आहे तर मग याचे स्टोन्स वेगळे बघायचे, मग इथे वॉलपेपर, असं नाही करायचं आम्हाला.
हम्म.
आम्ही बघतोय का ते पूर्ण असं त्याची आमची मेहनत जी आहे ती कमी लागणार, कारण की मग परिबेला पण आहे, त्यांच्याकडे पण बघणं असतं. आणि जेव्हा आपलं घराचं कामच कुठे मग शोधायला जाणार, कारण की जेव्हा हे घराचं काम चालू होतं ना, मनोजकड मनोजला मला ना सारखं सारखं ना लक्ष द्यावं लागायचं, ते घराचं काम व्यवस्थित करताय का नाही, कोणत्या गोष्टीची गरज लागते, मग ती जी गोष्ट लागली मग त्या गोष्टी आपण घ्यायला जायच्या, सगळ्या खूप साऱ्या गोष्टी आहे.
हम्म.
किचनचं आहे, मग किचनचं हे ते खूप साऱ्या गोष्टी आहे. मग तसं करून मग हे पूर्ण आपलं घर तयार झालेलं आहे. जेवढं सोपं वाटतं तेवढं सोपं नाहीये, आउट ऑफ कंट्री स्पेशली मला सांगायचं आहे.
अ, खूप सारे ऑप्शन्स नसतात, पण जे ऑप्शन्स मिळाले तर त्याच्यामध्ये थोडीफार ऍडजस्टमेंट करावी लागते तुम्हाला असं.
हम्म. जे पण आपण नवीन घर घेऊ त्यामुळे थोडी ॲडजस्टमेंट करावीच लागेल, पण म्हणजे मे बी थोडी काय कलर कॉम्बिनेशन चेंज करणं झालं किंवा मग किचनचं थोडं सेटअप चेंज करणं झालं, पण खूप मोठे चेंजेस करावे लागणार नाही असं आम्ही घर बघतोय. अं, तर हे आणखी क्रायटेरियाज आहे. अजून अं, जे आहे की आम्ही असं बघतो की परिवारासाठी खेळण्यासाठी पण जिथे जास्त लोक आजूबाजूला पण असले, मग आम्ही बाहेर गेलो की त्या लोकांशी बोलू शकतो. इथे रस्त्यामुळे काय होतं की आम्ही अं, शेजारच्यांशी बोलतो पण असं आपण जास्त वेळ बोलू शकत नाही, रस्त्याचा पण खूप आवाज येतो.
हम्म.
तर आणि अं, आणखी एक की आम्ही असं बघतो की जो एरिया सेफ असेल, हा एरिया सेफच आहे, पण जे पण आम्ही नवीन घर बघतोय तिथे पण तो एरिया सेफ असला पाहिजे मुलांसाठी, घरांसाठी, फॅमिलीसाठी.
हम्म.
तिथे काही असं अं, म्हणजे काही डेंजर नसलं पाहिजे असंच बघतोय आम्ही पण. ते सुद्धा एक क्रायटेरिया आहे.
इथे पण आम्ही जिथे राहतो तो म्हणजे सेफ आहे पूर्ण. इवन इतक्या वस्तू बाहेर असतात, परिबेलाच्या अ, गाड्या असतात, ते सायकल वगैरे आम्ही एवढं ठेवतो, इवन कार सीट ठेवतो, पण ते जशाच्या तशाच राहतात. आपण आहे ना भारतामध्ये दोन दोन महिने जातो तरी पण आहे ना त्या वस्तू तशाच्या तशाच राहतात, एवढं सेफ आहे इथे.
हम्म.
पण अ, काय होतं, आमचे जे नेबर्स आहे ते थोडेसे ओल्ड आहे, तर त्यामुळे काय होतं थोडंसं हाय हॅलो थोडंसं बोलणं होतं, पण रस्ता असल्यामुळे मग असं एकदमच असं गप्पा मारणं वगैरे होत नाही. तर असं बघतोय आम्ही रेसिडेन्शियल एरिया असं बघतोय का रस्ता नसेल किंवा मग ती कम्युनिटी पण खूप जास्त मोठी असेल तर असं आम्ही बघतोय. पण मग जसं बघायला सुरुवात करू आपण, अ, जसं आप-, आपला जो क्रायटेरिया आहे तसं बघायला करू, तर तसं तुमच्यासोबत सुद्धा आम्ही शेअर करू.
तर ह्या सर्व गोष्टी आहेत ज्या आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. ऑब्विस आहे की आता हे थ्री बेडरूम होतं तर आम्ही थ्री बेडरूमच बघू पुढे सुद्धा, कारण की परिवारांसाठी पण मग पुढे जाऊन त्यांना सेपरेट रूम लागेलच आणि एक गेस्ट रूम पण आपल्याला लागू शकतो. तर मग थ्री किंवा फोर बेडरूम्स असं आपण बघू, बरोबर की नाही?
हो. अ, अ, हा हे घर पण फोर बेडरूम होतं, पण एक जो बेडरूम आहे तिथं आम्ही अ, हा तर आम्ही तो ड्रेसिंग रूम बनवलेला आहे पूर्ण.
ड्रेसिंग रूम बनवलं.
तुम्ही बघितलं आपले वॉर्डरोब वगैरे आहे. तर दुसरं पण बघू ना, तर मला असं वाटतं आम्ही फोर बेडरूमच बघूया, थ्री किंवा फोर, कारण की जास्त बेडरूम असलं तर बरं आहे, कोणी आलं वगैरे तर त्याच्यामुळे मग ते बेस्ट आहे, कारण की मग ऍडजस्टमेंट करायला नको, म्हणून मग काही गोष्टी आम्ही लक्षात ठेवलेल्या आहेत, तसं बघूया मग.
थ्री फोर हां असं जे काय. हम्म. हम्म. आणि याला वेळ लागेल कारण की तुम्हाला तुम्ही घर बघतात, भरपूर ठिकाणी तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावं लागते. इथे अपॉइंटमेंट बेसवरतीच असतं सर्व. मग जर ते ओनर्स ऑलरेडी राहत असतील तर मग त्यांच्यासोबत मग ते एजंट्स वगैरे खूप गोष्टी असतात. अपॉइंटमेंट जसं जसं घेऊ आपण तसं तसं दाखवू.
तर अ, या गोष्टी आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या आणि त्यामुळे मग काय अ, झालेलं आहे, अ, जो आपण सोफा घेतलेला आहे तो तर सिलेक्ट केलेला आहे आम्ही, पण आम्ही असा विचार करतोय तो सोफा आहे इथे आणण्यापेक्षा आम्ही विचार केला जेव्हा पण आपण अ, नवीन घर घेऊ तर तिथेच तो शिफ्ट करू असं माझं म्हणणं आहे.
नवीन घरी जाऊ. हम्म.
कारण की इथं आणायचं, थोडे महिने वापरायचं आणि त्याच्यानंतर परत तो शिफ्ट करायचा, तर एवढं नवीन सोफ्याची पण वाट लागून जाणार. म्हणून मग आम्ही विचार केला, त्यासाठी आम्ही थोडं थांबलेलो आहोत. पण हो, सोफा आम्ही सिलेक्ट केला होता.
हम्म.
आणि अ, या गोष्टी आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या आणि हा डिसिजन कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हा छोटासा व्हिडिओ होता.
हो.
काल व्हिडिओ आला नाही त्याचं कारण हे का आम्ही ना खूप दमलो होतो. तुम्ही बघितलं रात्री आलो आम्ही, व्हिडिओ एडिट केला, त्याच्यानंतर आहे ना एकदम असं दमल्यासारखं वाटत होतं आम्हाला, म्हणून आम्ही व्हिडिओ शूट केला नाही, म्हणजे मी व्हिडिओ शूट केला नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.